जगाचे मालक संत सद्गुरू बाळूमामा यांनी अवघ्या जगाचे भाकीत कृष्णात डोणे महाराज यांच्या मुखातून अवघ्या जगासमोर मांडले. काय आहे भाकणूक, पाहूयात. अरे माझी सेवा करशिला तर मेवा खाशिला. महागाईचा भस्मासूर मोठा होईल. लाकडाची डोरलं लोक घालतील. राजकारणात मोठी उलथापालथ होईल. शत्रुपक्ष नष्ट होतील. मुसलमान राष्ट्र एकमेकात भांडून मरतील. भगवा झेंडा धर्माचा हाय, त्याचं राज्य येणार हाय. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्म घेतील. या मेघराजाची वाट तुम्ही बघशीला, वादळ भूकंपानं या जगाची उलथापालथ होईल. सोना चांदीचा भाव वाढत जातील. बकऱ्याचा भाव लाखावर जाईल. बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल. सीमा भागातलं राजकारण ढवळून निघल. निपाणी भागात मोठा गोंधळ होईल. 12 महिने पाऊस होईल. जलप्रलय होतील. कर्नाटक राज्याच्या जलाशयाला मोठी भगदाड पडतील. चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल. सूर्यचंद्राची टक्कर होऊन पृथ्वी गडप होईल. महाराष्ट्रात नदीजोड प्रकल्प येईल. आदमापूर तीर्थक्षेत्र पंढरपूर होईल. बाळूमामाचा राजवाडा बघायला जगातून लोक येतील. पिवळ्या भस्माचा महिमा वाढत राहील. आदमापूरच्या बाळूमामाचा त्रिभुवनात जय जयकार होईल. बाळूमामाचा महिमा सगळ्या जगात वाढेल. जगाच्या कल्याणासाठीच बाळूमामाचा अवतार आहे, हे ध्यानात घ्या रे बाळांनो. महागाईनं जनता हवालदिल होईल. सामान्य लोकांना जगणं मुश्किल होईल. पेट्रोल, इंजिन, गॅस दरवाढीने जनता हैराण होईल. जागतिक बाजारपेठेत मंदी येईल. मनुष्याचं जगणं धर्माचं, मरण हुकमाचं ठरेल. कलियुगात मनुष्याला कमी आयुष्य लाभल. लहानाचा मोठा होईल, मोठाचा लहान होईल. अरे.